ठाणे पोलीस आयुक्त सन्माननीय आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक ठिकाणी अंमली पदार्थाच्या विरोधात सध्या सत्र चालू आहे. अनेक ठिकाणी कारवाई करण्यात येत आहे. अनेकांना कारागृहात देखील पाठवलेले आहे. परंतु हे जे अंमली पदार्थ विक्री करणारे आहेत यांचा काही जोम थांबत नाही. अशातच कल्याण खडकपाडा पोलीस ठाण्याचे PI Waghmode, doctor Waghmode यांच्या टीमने माहितीच्या आधारे विशाखापट्टणम येथे अनेक अंमली पदार्थ जे विक्री करणारी गँग होती, या गँगला नेस्तानाबूत केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी अनेक गाड्या, पिस्तूल सोबत वॉकी टॉकी असे अनेक जे वस्तू साधनं होती, अशा प्रकारचा 70 लाखाचा ऐवज हा त्यांनी जप्त केलेला आहे. त्यामध्ये जे आरोपी होते ते आरोपी अत्यंत कट्टर आरोपी होते. ते अनेक त्यांच्यावरती अनेक गुन्हे आहेत आणि हे सगळे आरोपी महाराष्ट्रामधील कल्याण, अंबरनाथ, बदलापूर, पुणे अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे जे रिटेलर आहेत ते अंमली पदार्थाची विक्री करत होते. आणि यामुळे आता ही जी कारवाई होती अत्यंत मोठी कारवाई होती, व्यापक प्रमाणात ही कारवाई होती. 1800 किलोमीटर लांब असलेल्या विशाखापट्टणम या जंगलामध्ये वायझॅग इथे जाऊन त्यांनी ही कारवाई केलेली. त्यामुळे कल्याण पोलीस ठाण्याचे आणि वेगवेगळे जे अनेक जी पथक होती, चार पथक होती, या चार पथकाने अत्यंत महत्वपूर्ण कामगिरी केलेली आहे. याबद्दल माहिती देताना सन्मान्य अपर पोलीस उपायुक्त यांनी ही दिलेली माहिती आहे की कशा प्रकारे ही सगळी कारवाई करण्यात आली आणि माल, ऐवज आणि सोबत आरोपी हे अटक करण्यात आले.
Thane police commissioner Ashutoshji Dumre sir, joint commissioner Dnyaneshwarji Chavan sir आणि यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यामध्ये DCP zone 3 Atul Zende, त्यांचे सहकारी कल्याणजी घेटे, खडकपाडा पोलीस स्टेशनचे PI doctor Waghmode यांच्या टीमनी ठाणे शहर, सोलापूर शहर, पुणे शहर, मुंबई शहर या सर्व ठिकाणी विशाखापट्टणम येथील जंगलामधून गांजा आणून इथे डिस्ट्रीब्युशन करतात आणि हे डिस्ट्रीब्युशन करण्याचं जे चॅनल आहे पूर्ण, हे पूर्ण चॅनल आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. एकंदरीत 13 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्यातल्या 4 आरोपींना आम्ही वायझॅक इथली जंगलातून ताब्यात घेतलेला आहे. आमच्या टीमनी तिथे जाऊन 1800 किलोमीटर इथून जाऊन तिथल्या जंगलामध्ये जाऊन, ही जे जंगलामध्ये कम्युनिकेशनचं साधनं नाही, तिथं रेंज नाही, तर ही टोळी जी आहे ही टोळी तिथे वॉकी टॉकीचा वापर करत होती. कोणी त्यांच्यावरती हल्ला केला तर त्यांना डिफेंड करण्यासाठी त्यांच्याकडे पिस्टल आहेत, त्याच्यात काडतूस आहेत, गाड्या आहेत. अशी सुसज्ज जी टोळी आहे ही आमच्या इथले जे आमची जी टीम गेलेली होती, आमच्या 4 टीम होत्या, त्या 4 टीमनी एकाने सोलापूरमध्ये, एकाने अकलूजमध्ये, एकाने विशाखापट्टणममध्ये, काही लोकांनी इथे ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करून 13 आरोपी अटक केलेत आणि जवळजवळ 70 लाखाचा माल आम्ही जप्त केलेला आहे. त्यामध्ये 115 किलोग्रॅम गांजा आणि वॉकी टॉकी सेट, पिस्टल, त्याचबरोबर गाड्या, हे एवढा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. त्यामध्ये लोकल जे चॅनल आहेत त्यांचे मुंब्रा आहे, बदलापूर आहे, अंबरनाथ आहे, कल्याण आहे, शिळफाटा आहे, या ठिकाणी विकणारे जे त्यांचे रिटेलर्स आहेत यांनाही आम्ही अटक केलेलं आहे. असं एकंदरीत 13 आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि माननीय CP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे पोलिसांनी अतिशय सुंदर कामगिरी केलेली आहे.